अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
jay Bhim जय शिवराय भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप जणांच्या कमेंट आणि इंस्टावरती मेसेजेस होते की बा बाबासाहेबांवरती जे new trending WhatsApp status create कर. तर फायनली आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवरतीच new trending WhatsApp status create करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ मटेरियल झालं ते सर्व काही तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, काय विषय नाही आणि त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, तर तुम्ही सिम्पली जाऊन डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही इथं मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो आणि जे मी kinemaster यूज करतो ते इथं वरती पिन केलेलं आहे, बघू शकता. यावरती क्लिक करून तुम्ही हे kinemaster डाउनलोड करून घेऊ शकता. लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि टेलिग्रामच्या I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. डिस्क्रिप्शनमधून टेलिग्रामला जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिम्पली टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केलं बी तर आपलं चॅनल येऊन जाईल. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. पण तुमच्या भावाला फॉलो नसेल केलं तर इंस्टाला नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी trending एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो आणि मराठी माणसाला नक्की सपोर्ट करत चला. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून नऊ पॉईंट सोळाचा मधला फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून एडिटिंगमध्ये इथे खाली फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि इथं तुम्हाला फोटो क्लिप्स आहे ही तुम्हाला एक पॉईंट पाच एवढी ठेवायची, ठीक आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. अशा प्रकारे ठेवायची आणि ओके करायचे. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला इथं मी एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, बघू शकता. हा वाला व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि यावरचा जो ऑडिओ आहे तो ऑडिओ ऑफ करायचा. ऑफ केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथं ऑडिओच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ असेल तिथनं आपल्याला ऑडिओ ॲड करायचा आहे, ठीक आहे. सर्व काही मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल, ठीक आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथं ॲड करायचं आणि इथं पहिली बीट आहे, बघू शकता इथं दहा सेकंद दहा सेकंद आल्याच्या नंतर इथं बघू शकता पहिली बीट आहे दहा सेकंद सात पॉ एक सेकंद, ठीक आहे. दहा सेकंदावर पॉईंट, ठीक आहे, एक पॉईंट शंभर पॉईंट अशा हिशोबाने इथं पहिले बीट आहे, ठीक आहे. इथं आल्याच्या नंतर एवढं तर तुम्हाला समजलेच असेल. त्यानंतर तुम्हाला इथं लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला मी बाबासाहेबांचा एक फोटो दिलेला आहे, तो फोटो तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आणि इथपर्यंत घेऊन टाकायचा आहे जिथपर्यंत आपला हा व्हिडिओ आहे तिथपर्यंत, ठीक आहे. याला असं झूम करायचं आहे आणि इथं ॲडजस्ट करून घ्यायचं, ठीक आहे, बघू शकता. आणि तुम्हाला इथं ओरल ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे, यावरती तुम्ही तुमच्या हिशोबाने देऊ शकता. तर सिम्पली आपण हे वालं देऊन घेऊया, ठीक आहे, बघू शकता हे वालं ओके करायचं आहे. ॲनिमेशन दिल्याच्या नंतर करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला मीडियाचे ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमच्याकडे बाबांचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला सिम्पली ॲड करायचे. हे सर्व फोटो तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल आणि आपल्याला तेरा ते चौदा फोटो ॲड करायचे. तर सिम्पल मी फोटो ॲड करून घेतो, ठीक आहे. तर इथे मी फोटो ॲड केलेले आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर आता यांना आपल्याला बीटनुसार मॅच करायचं, ठीक आहे. तर इथे बघू शकता एक, एकदम सोपं, इथं बघू शकता इथं दुसरी बीट आहे, इथं बघू शकता तुम्ही प्ले करून पण बघू शकता, काही सोपं आहे एकदम. इथं हा फोटो तुम्हाला इथपर्यंत घेऊन टाकायचा, ठीक आहे. बघू शकता इथं मी बीट देतोय, ठीक आहे. तुम्हाला इथं बघू शकता बीट देतो सिम्पली. तर तुम्हाला इथं सेकंदावरती बघायचे, बघू शकता निळे सेकंद जिथं दिसत असेल तिथं एक बीट आहे, ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर मी सर्व बीट तुम्हाला इथं लावून दाखवतो, एकदम सोपं आहे, काही अवघड नाही, ठीक आहे, एकदम सोप्या बीट आहे. इथं बघू शकता दिसतच असेल तुम्हाला. हा फोटो तुम्ही ऐकून शकता, ऐकून तुम्ही पुढे बीट देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. एकदम सोपं आहे, काही हार्ड वगैरे नाही. इथं बघू शकता टाईम लागला तर लागू द्या, तुम्ही बीट ऐकून बीट देऊ शकता, ठीक आहे. तर ही बीट इथे आहे माझ्या हिशोबाने, ठीक आहे, मागे दोन बीट गेले डायरेक्ट, ठीक आहे. इथे बघू शकता इथे ही बीट आहे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला बीटपर्यंत घेऊन टाकायचं आहे. त्यानंतर ही बीट इथे बघू शकता एकदम सोपं आहे, काही प्रॉब्लेम नाही. तेरा फोटो तुम्हाला ॲड करायचे, तेरा ते चौदा, इथे बघू शकता अशा प्रकारे. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर इथं बघू शकता इथे बीट आहे, मी तर ऐकत पण नाही तरी पण बीट देतोय, बघू शकता किती सोपं आहे, काही अवघड नाही. आणि इथं ही बीट आहे, बघू शकता तुम्हाला सेकंद दिसत असेल वरती, तर मी तुम्हाला सेकंद दिसत नसेल तर वरती सेकंद पण ॲड करून देतो, ठीक आहे, बीट लावून देतो, ठीक आहे, सर्व फोटोवरती. एकदम सोपं आहे, काही प्रॉब्लेम नाही, एकदम सोपं आहे, ठीक आहे. इथे बघू शकता सर्व फोटोवरती तुम्हाला मी वरती बीट लावून दाखवतो, ठीक आहे. तुम्हाला बीट दिसत असेल वरती किती सेकंदावरती, ठीक आहे, एकदम सोपं आहे, काही प्रॉब्लेम नाही. इथं पण बीट झालेली आहे, इथनं इथपर्यंत घ्यायची आणि जे काही तुमचे एक्स्ट्रा फोटो असेल ते फोटो तुम्ही डिलीट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे टाईम लागला तर लागू द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण व्हिडिओ एकदम प्रोफेशनल आणि एकदम कडकपणे बनलेला पाहिजे, ठीक आहे. इथे बघू शकता लास्टपर्यंत आपली लास्ट बीट इथे आणि इथं आपले सगळे बीट जे सर्व फोटो ॲड झालेले, जेवढे पण फोटो आपले जास्त झालेले असेल ते फोटो आपण डिलीट करून टाकूया, ठीक आहे. अशा प्रकारे सर्व फोटो आपले आता ॲड झालेले आहेत. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, पहिल्या फोटोपाशी यायचं आहे, सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक पी एन जी दिलेली आहे, विटनेट पी एन जी बघू शकता, रेड कलरची ही पी एन जी तुम्हाला ॲड करायची इथं खाली. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इथं ॲड केल्याच्या नंतर सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक पी एन जी दिलेली बघू शकता, ही वाली बाप माणूस. ठीक आहे, ही पी एन जी तुम्हाला इथं खाली ॲड करायची आहे. ठीक आहे, एकदम सोपं आहे, काय हार्ड वगैरे नाही. ठीक आहे, इथं ॲड केल्याच्या नंतर थोडेसे अजून आपण ही जी पी एन जी आहे थोडीशी मोठी करून घेऊया, जेणेकरून परफेक्टपणे मॅच होईल. ठीक आहे, ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि ही पी एन जी आपण थोडीशी खाली घेऊया अजून. ठीक आहे, अशा प्रकारे. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर करायचं काय, परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर या व्हिडिओवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, याला असं इथं झूम करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि हा व्हिडिओ इथंच ठेवायचा. ठीक आहे, खाली आणि ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर हा इथं असे इफेक्ट ॲड होऊन जाईल. त्यानंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे मी, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला कैची साईडच्या ऑप्शन जाऊन याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि याला तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर दोन याला सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, सेंड टू बॅक केल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, तुम्हाला आणखीन एक मी व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता तुम्हाला व्हिडिओचे एक नंबर लिहायचा आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी दिलेली, सिम्पली ती बॉर्डर पी एन जी add करायची आहे. कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, नीचे जी लाईन ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची. जेवढे पण आता आपण P N G images add केलेले ते सर्व तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन टाकायचे. आणि जे फोटो परफेक्टपणे ॲड झालेले नसेल तर बघू शकता तुम्हाला मी फोटो ॲड करून दाखवतो, ते फोटो तुम्ही ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, बघू शकता हा फोटो जो आहे पूर्णपणे ॲड झालेला आहे आणि हा फोटो जो आहे पूर्णपणे ॲड झालेला नाही. ठीक आहे, तर या फोटोवरती सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं, कैची साईडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि याला असं सरकून घ्यायचं. ठीक आहे, बघू शकता इकडं स्क्रॉल करायचं आहे आणि इथं डबल मायनस ऑप्शन दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करून याला असं इक्वल करून घ्यायचं आहे. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर या पहिल्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक ग्राफिक्स डाउनलोड करून घ्यायची. ही ग्राफिक्स तुम्हाला बिटस्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. या ॲपचं नाव आहे, प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून घेऊ शकता आणि यामधला तुम्हाला तीन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा. ठीक आहे, जर तुम्हाला काइन मास्टरमध्ये ही ग्राफिक्स ॲड करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, क्वालिटी हा इफेक्ट कसा ॲड करायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही हा ही ग्राफिक्स तुम्हाला बिटस्कॅन ॲप्लिकेशनमधनं या यावरती ॲड करता येईल. ठीक आहे, काइन मास्टरमध्ये. आणि ही ग्राफिक्स तुम्हाला काइन मास्टरमध्ये मिळणार नाही. ठीक आहे, बिटस्कॅन ॲप्लिकेशनमध्येच मिळेल. आणि यामधला तुम्हाला तीन नंबरचा इफेक्ट जो आहे ॲड करायचा आहे सर्व फोटोवरती. ठीक आहे, जेवढे पण फोटो असतील त्या सर्व फोटोवरती तीन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. आणि अजून पण तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला इंस्टावरती सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये सॉरी कमेंट करू शकता. कमेंटमध्ये तुम्ही मला कळवा, मी तुम्हाला रिप्लाय देईल काही प्रॉब्लेम आला तर, ठीक आहे. आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जेवढे पण भावांनो तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या सर्व ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करत चला, ठीक आहे. जेणेकरून ज्यांना पण कोणाला एडिटिंगची आवड असेल त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल आणि ते पण एडिटिंग शिकतील. तर नक्की तुमच्याकडे जेवढे पण व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करत चला. आणि तुम्ही मला अजून पण इंस्टाला फॉलो नसेल केलं तर इंस्टाला फॉलो करा, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. आणि काही तुम्हाला प्रॉब्लेम आला, कोणती स्टेप कळाली नाही तर कमेंट करा, तो रिप्लाय तुम्हाला मिळून जाईल आणि तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन पण तुम्हाला मिळून जाईल. तर आता बघू शकता मी सर्व फोटोवरती जे क्लिक ग्राफिक्स ॲड केलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटोवरती क्लिक ग्राफिक्स ॲड करून घ्यायची. त्यानंतर करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुमचा लोगो, ठीक आहे. तेव्हा समोरच्याला समजेल की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे आणि हा लोगो तुम्ही वरती ॲड करू शकता कोपऱ्यामध्ये. जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर मी व्हिडिओ दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनवायला शिकू शकता, ठीक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नाही तर सिम्पली तुम्हाला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉट जाऊन याचा एक डुप्लिकेट तुम्हाला असा पुढं ॲड करून घ्यायचा, ठीक आहे. तर आता व्हिडिओ तुमचा पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो की कसा बनलेला आहे, ठीक आहे. तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे, बघू शकता. तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करून या व्हिडिओला इथे एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल भावांनो आणि बहिणींनो तो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.